नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील ADM टीना सोयाबीन खरेदी केंद्र वाशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव दिनांक 14 मे 2024, आज वार मंगळवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4600 रुपये क्विंटल येडशीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिलाय. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.